एक गीता नावाची मुलगी होती. तिचं एका अरविंद नावाच्या मुलाबरोबर लग्न जमतं. त्यांचं एकामेकावर प्रेम असतं, त्यामुळे घरचे लग्नाला होकार देतात. सर्व पाहुणे मंडळी लग्नाला येतात. लग्नाला आल्यानंतर अचानक गीता बेशुद्ध होते. अरविंद डॉक्टरांना बोलवतो. डॉक्टर येतात आणि गीताला चेक करतात. तर लग्न मंडपामध्ये डॉक्टर सांगतात की गीता ही प्रेग्नेंट आहे. हे ऐकल्यानंतर अरविंदला धक्का बसतो. अरविंद गीताला बोलतो, गीता तू तर कधी मला हात लावू दिला नाही, तुला मग प्रेग्नेंट तू कशी झाली, कोणापासून झाली? तर गीताला पण काही हे ऐकल्यानंतर धक्का बसलेला होता असतो. गीताकडे कोणाचाच प्रश्नाचं उत्तर नसतं. गीता बोलते, अरविंद मी कोणालाही काही केलं नाही आहे. पण अरविंद बोलतो, मला बिलकुल तुझ्यासोबत लग्न करायचं नाही. त्याचबरोबर गीताची आई गीताला हाताला धरते आणि मंडपाच्या बाहेर काढून देते आणि म्हणते, निघ, तुझा आणि माझा संबंध संपला. अरविंद पण आपलं लग्न मोडतो. त्यानंतर गीता रात्रीची वेळ असते आणि रस्त्याने एकटीच चाललेली असते. तिला काही समजत नव्हतं कुठं जायचं, कुठं जावा, काय करावा. तेवढ्यात रस्त्यावरून पाठीमागून एक गाडी येते आणि गीताला टक्कर देते. गीता तिथेच खाली पडते. गीताच्या डोक्याला जास्त लागतं. तो जो व्यक्ती असतो तो गाडीत तिला बसवतो आणि तो खाली उतरतो आणि गीताला आपल्या गाडीमध्ये टाकतो. तो एक डॉक्टर असतो आणि त्याचं नाव असतं तुषार. तुषार आपल्या स्वतःच्या हॉस्पिटलला गीताला घेऊन जातो आणि तिचे चांगली ट्रीटमेंट करतो. 3 दिवसानंतर गीता बेशुद्ध झालेली असते, त्यामुळे ती शुद्धीवर येते. शुद्धीवर आल्यानंतर तिथं तुषार येतो आणि म्हणतो, तब्येत कशी आहे? तर गीता बोलते, चांगली आहे. त्यानंतर गीता बोलते, मी इथं कशी आली? तर तुषार सगळं काही हकीकत सांगतो. गीता रडायला लागते. तर तुषार बोलतो, हे बघ गीता, तू टेन्शन घेऊ नको, तू आता एकदम बरी आहे आणि तुला जर काही अडचण असेल किंवा काही टेन्शन असेल तर तुला आणि मला तू मला सांगू शकते. त्यानंतर गीता तुषारला सांगते तिच्यासोबत काय घडलं आहे. गीता बोलते, आजपर्यंत मी कोणालाही माझ्या शरीराला हात लावून नाही दिला, पण मला लग्नामध्ये प्रेग्नेंट आहे म्हणून हे मला कळालं. तुषार बोलतो, गीता माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. तुषार हा गीतावर विश्वास ठेवतो. जवळजवळ 9 महिने तुषारच्या हॉस्पिटलमध्ये गीता राहते आणि त्यांच्यामध्ये चांगली मैत्री होती आणि तुषार हा गीतावर प्रेम करायला लागलेला होता. गीताला एक सुंदर अशी मुलगी होती आणि मुलगी झाल्यानंतर त्या हॉस्पिटलमध्ये 2-3 नर्स असतात. त्यांना गीताकडे बघून बोलतात, ही कशी आहे गीता, आपल्या डॉक्टर तुषारला पण फसवलं आणि आता ही मुलगी झाली आहे, पण कोणाचं पाप आहे काय माहिती, असं नर्स बोलत असतात. गीता सगळं काही ऐकते. तेवढ्यात गीतापाशी एक नर्स येत असते. बोलते, तुम्ही शांत बसा. गीताला खूप राग येतो, राग आलेला असतो. ती उठून त्यांना बोलायला चाललेली असते. त्यानंतर नर्स सांगते, तुम्ही कोणाकोणाच्या तोंडाला गप्प करणार आहात? तर गीता बोलते, ते पण बरोबर आहे. नर्स गीताची समजूत काढण्याचा प्रयत्न करते आणि गीता तिथून निघून जाते आणि आपल्या मुलीला तिथून हॉस्पिटलमधून बाहेर पाडते. जेव्हा तुषारला नर्स सगळा काही प्रकार सांगते, तुषार नर्सला बोलतो, तुमचं काम होतं त्यांना थांबवण्याचं. नर्स बोलते, मी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला पण त्या थांबल्या नाही. तुषार नर्सला बोलतो, तुम्हाला माहिती आहे ना माझं गीता किती प्रेम आहे गीतावर. नर्स बोलते, हो डॉक्टर, पण काय करणार आता. त्यानंतर तुषार आजूबाजूला सगळीकडे गीताला शोधतो, पण तुषारला कुठेही गीता सापडत नाही. जवळजवळ 3 वर्ष उलटून जातात. गीता गोव्यामध्ये आलेली असते आणि ती तिथेच स्थायिक झालेली असते. गीताची मुलगी जवळजवळ 3 वर्षाची झालेली होती आणि गीता सोबत चांगली ती बोलायला लागलेली होती. ती चांगली बोलायला लागली होती. ती गीताला विचारते, माझे पप्पा कोण आहेत? गीताकडे या प्रश्नाचं उत्तर नसतं. गीता बोलते, येतील तुझे बाबा. गीताची मुलगी बोलते, सर्वांना पप्पा आहे पण मला नाही. त्यानंतर गीता ठरवते काय करावा. गीताला काहीच समजत नाही. गीताला अचानक एक मेसेज येतो. त्या मेसेजमध्ये लिहिलेलं असतं, तुझ्या प्रेग्नेन्सीचा राज मला माहिती आहे. त्यानंतर गीता लगेच त्या समोरच्या व्यक्तीला कॉल करते आणि विचारते. तो व्यक्ती बोलतो, माझ्या 2 अटी आहेत. पहिली अट तर तू मुंबईला ये आणि दुसरी अट इथे आल्यानंतर मी तुला सांगेल. गीता वेळ वाया न घालवता दुसऱ्या दिवशी लगेच मुंबईला आपल्या मुलीसोबत जाते. तर त्या पत्त्यावरच जो पत्ता त्या व्यक्तीनं दिलेला असतो त्या पत्त्यावर गीता पोहोचते. समोर जो व्यक्ती होता त्याला बघून गीताला धक्का बसतो. ती बोलते, विशाल तू तर अरविंदचा मित्र आहे. विशाल बोलतो, हो मी. बघ माझ्या काही अटी आहेत तरच तुझ्या मुलीचा बाप कोण आहे हे मी तुला सांगणार आहे. तुला जर जाणून घ्यायचं असेल तर. पहिली अट तर मला तुला 1 कोटी रुपये द्यावा लागेल. त्यानंतर दुसरी अट, एक रात्र तुझ्यासोबत मला संबंध बनवायचे आहे. पण गीता पहिल्यासारखी गीता राहिली नव्हती. ती लगेच विशालच्या कानाखाली देते आणि बोलते, तुझी एवढी हिंमत कशी झाली? विशाल बोलतो, तुला सोडणार नाही.
बोलते आणि मला माझं सत्य कुठूनही माहिती करून घेईलच मी. त्यानंतर गीता तिथून निघून जाते. सर्वात आधी तर गीता अरविंदची भेट घेण्यासाठी त्याच्या घरी जाते. तर जो अरविंद असतो तो घरामध्ये असतो. डायरेक्ट गीता घरामध्ये जाते, जाऊन बघते तर अरविंद एका मुलीसोबत झोपलेला असतो. तेवढ्यात अरविंद सोबत असलेली मुलगी विचारते, अरविंद तुझं कोणावर प्रेम होतं का? अरविंद बोलतो, तुला पैसे दिले ना तर विषय संपला, रात गेली बात गेली, असा नवीन अरविंद बोलत असतो एका मुलीसोबत. मी प्रेम कोणाचं करण्याचं नाटक एका मुलीसोबत केलं होतं, ती मला हातच लावून देत नव्हती, असं अरविंद त्या मुलीला सांगत असतो अंगाला. मग मी एक दिवस तिच्या पाण्यामध्ये ड्रग्स मिसळवलं आणि ती बेशुद्ध झाली आणि बेशुद्ध झाल्यानंतर मी तिच्यासोबत शारीरिक संबंध बनवले. ती प्रेग्नेंट राहिली आणि तिची प्रेग्नेन्सी मी मुद्दामून लग्नामध्ये उघड केली. जेव्हा गीता हे ऐकते तिला खूप राग येतो. ती बोलते, नालायक माणसा, माझ्यासोबत असा वागला, तुला सोडणार नाही. इकडे यायच्या अगोदर गीताने तुषारला मेसेज केलेला असतो. तर अरविंद बोलतो, तुला माहिती झालं आता सगळं, त्यामुळं तुझं काम मी संपवून टाकणार. तेवढ्यात अरविंद बोलतो, हे घे मग आपली पिस्तूल. अरविंद लगेच आपली पिस्तूल बाहेर काढतो आणि गीतावर निशाणा लावतो. गीता खूप घाबरते. तेवढ्यात ती गोळी चालवणार होता, तेवढ्यात समोरून पोलीस अरविंदच्या हातावर गोळी चालवतात, मारतात. तुषारला ती गोळी हाताला लागते, अरविंदला ती गोळी हाताला लागते आणि पोलीस अरविंदला लगेच अटक करतात. तुषार बोलतो, काय गीता इतके दिवस कुठं होती आणि माझी बिलकुल तुला आठवण आली नाही, माझं प्रेम किती होतं तुझ्यावर. त्यानंतर माहिती आहे ना तुला, तू मला सोडून गेली. तुषार बोलतो, तू मला सोडून गेली. तुषार बोलतो, पण आता मी पूर्णपणे तुझी जबाबदारी, तुझ्या मुलीची जबाबदारी घेणार आहे. आपण लवकरच लग्न करणार आहोत. गीता पण होकार देते. तुषार बोलतो, मला माझी मुलगी तर दाखव. त्यानंतर गीता गाडीमध्ये जाऊन घेऊन जाते आणि गाडीमध्ये गीताची मुलगी बसलेली असते. गीता मुलीपाशी जाते आणि बोलते, तुला माझ्याकडून एक सरप्राईज आहे, तुला बघायचे ना तुझे बाबा कोण आहेत. त्यानंतर मुलीला गीता बाहेर घेऊन येते. बाहेर घेऊन आल्यानंतर ती बघते तर तुषार दिसायला खूप सुंदर होता. त्याला बघून मुलगी बोलते, हे माझे बाबा आहेत, हे तर खूप सुंदर आहे. त्यानंतर ते दोघेही एकामेकाला घट्ट मिठी मारतात आणि त्यानंतर तुषार हा गीताची पूर्ण जबाबदारी घेतो आणि दोघे तिघेही एकामेकाला घट्ट मिठी मारतात. जर प्रेक्षक मित्र हो तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.